नमस्कार मित्रांनो जय महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुखत बातमी जाणून घेत पूर्ण घेण तत्पूर्वी नवीन तर चॅनलला प्रेस करा शरद पवार यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर अत्यंत दुखत बातमी जाणून घेत सविस्तर अपडेट पक्षासाठी रात्रंदिवस जटणारा कार्यकर्ता अचानक निघून गेला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस आक्रमक व धडाकेज नेतृत्व व वरुंचे सुपुत्र प्रशांत पाटील यांचे नुकतेच निधन झाले त्यांच्या निधनानंतर शरद पवारांच्या डोळ्यात अश्रू आले त्यांच्या निधनावर शरद पवारांनी मोठे दुःख व्यक्त केले प्रशांत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रामाणिक व एकनिष्ठ कार्यकर्ते होते पक्षाला तळागळात पोहोचवण्याचे त्यांनी काम केले पक्षांसाठी रात्र दिवस झटणारा कार्यकर्ता पक्षातून अचानक निघून गेला अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं आहे त्यांना अत्यंत दुःख झालेलं आहे त्याचप्रमाणे मित्रांनो आपण देखील कमेंट मध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता जय महाराष्ट्र